नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जिथे स्वामी पाय तिथं न्यून काय. मित्रांनो, आपल्याला माहित आहे जिथे स्वामी राहतात तेथे कसलीच कमतरता भासत नाही, कारण अशक्यही शक्य स्वामी करतात आणि नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीमागे सर्व बळ घेऊन स्वामी उभे असतात, कारण आपले सर्व भक्त स्वामींचे प्रिय बाळ आहेत. मित्रांनो, आपल्या जीवनात अनेक प्रकारचे प्रसंग येतात, घटना घडत असतात आणि ह्या प्रसंगाचा आणि घटनांचा आपल्या सुखावर आणि दुःखावर प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण व्याकुळ होत असतो. विशेष करून जेव्हा सुख येतं तेव्हा विचार करतो की हा चांगला काळ लवकर संपेल आणि काहीतरी प्रॉब्लेम येईल, आणि दुःख असताना दुःख का आलं आणि दुःखाबद्दलच विचार करत असतो. समजा जर असं झालं तर कोणती स्थिती असली तरी त्या परिस्थितीचा आपल्या मानसिकतेवर प्रभाव पडला नाही तर किती बरं होईल. त्यामुळे आपण चिंतामुक्त होतो. पण असं होऊ शकतं का? त्यासाठी काय करावं लागेल? मित्रांनो, याचं उत्तर स्वामींच्या एका सत्य घटनेमध्ये आहे. मित्रांनो, पुणे शहराजवळ जुन्नर गावाचे नाव आहे. तेथे सखुबाई नावाची एक गरीब स्त्री राहत होती. ती गरीब होती पण आनंदात होती. सर्व काही सुरळीत चालू होतं. पण अचानक काही दिवसात तिच्या शरीराला कुष्ठरोगाची लागण झाली. ती भरपूर उपाय करत होती पण तिला काही गुण येत नव्हता. उलट आजार वाढतच जात होता. एके दिवशी श्री चरणदास नावाचे साधू तिच्या घरी भिक्षेसाठी येतात. माई, भिक्षा वाढ असे बोलतात. तो सखुबाई त्यांना भिक्षा घेऊन बाहेर येते. भिक्षा वाढल्यानंतर सखुबाई आपल्या आजाराबद्दल साधूला विचारते. तेव्हा श्री चरणदास बोलतात, माई, तू अक्कलकोटला जा, तेथे प्रत्यक्ष चालते बोलते परब्रह्म सगुण रूपात आहे. तू त्यांचे दर्शन घे, तू नक्की बरी होशील. लवकर जा, उशीर करू नको. असं ऐकताच सखुबाईला खूप बरे वाटले. नंतर काही दिवसातच सखुबाई अक्कलकोटमध्ये जाते. सोबत तिच्या मुलीला पण घेऊन जाते. मजल दर मजल करत अक्कलकोटमध्ये आल्यानंतर तेथील भक्तिमय वातावरण पाहून तिला खूप समाधान वाटतं. आता स्वामींचे दर्शन घेण्याचा अनन्य भाव तिला बेचैन करत असतो. स्वामी भेटावे अशी तिला आस लागलेली असते. स्वामी कुठे भेटतील हा प्रश्न तिने तेथील सेवकरी मंडळींना विचारला. स्वामी तर खंडोबाच्या मंदिरात आहेत असे तिला समजले. तेव्हा ती स्वामींना भेटण्यासाठी खंडोबा मंदिरामध्ये जाते. तेथे अजून बाहू स्वामींची दिव्य तेजस्वी मूर्ती पाहून ती काही काळ स्तब्ध होते. तिला काय बोलावे ते सुचत नाही. तेव्हा सर्वांतर्यामी स्वामी बोलतात, अगं सखुबाई, आलीस तू? चरणदासच्या सांगण्याने माझ्याकडे आलीस. पर्वता एवढं दुःख भोगू नकोस, मी आहे ना. हा पांढरा दगड घेऊन जा, रोज न चुकता अंगाला उकळून लाव, तुझे दुःख दूर होऊन जाईल. ही स्वामींची दिव्य अभयवाणी ऐकून सखुबाईच्या आनंदाला पारावार उरला नाही.
तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्या आनंदाश्रूने तिने स्वामींच्या चरणाचा अभिषेक केला. पुढे सखुबाई स्वामींच्या आज्ञेप्रमाणे तिला दिलेला पांढरा दगड रोज उकळून लावत होते. साधारण एके महिन्यानंतर सखुबाईचा हा नित्यक्रम चालू होता आणि आश्चर्य म्हणजे तिला अनुभव आला, एका महिन्यातच शरीरावर असलेला कुष्ठरोग पूर्णपणे बरा झाला. असे पुढे काही दिवस सखुबाईने अक्कलकोट येथे स्वामी सेवा केली. नंतर आनंदाने आपल्या गावी परत गेली. मित्रांनो, या घटनेमध्ये स्वामी त्या गरीब महिलेला पांढरा दगड उकळून लावण्याची आज्ञा देतात. स्वामी आपल्या प्रत्येक घटनेमध्ये जगाला एक संदेश देत असतात. स्वामींनी आपणा सर्वांनाच रोज पांढरा दगड उकळून लावण्याची आज्ञा केली आहे. ही आपल्यासाठी सर्वांसाठी स्वामींची आज्ञाच आहे. पण ह्या पांढऱ्या दगडाचा अर्थ म्हणजे समजला का? स्वामींनी यातून काय संकेत दिले आहेत? मित्रांनो, पांढरा दगड शुद्ध भावनेचा प्रतीक आहे. असे शुद्ध मन ज्यात फक्त निर्मळपणा आहे, असा शुद्ध भक्तीचा भाव ज्यात थोडीही शंका नाही. पुढे स्वामींनी दगड हा शब्द प्रयोग केला आहे. दगड हे कठोरतेचे प्रतीक, दृढ निश्चयाचे प्रतीक, दृढ इच्छाशक्तीचे प्रतीक. म्हणजेच तुमच्या निर्मळ अशा शुद्ध मनाला नेहमी स्थिर ठेवा. जीवनात होणाऱ्या घटनांचा त्याच्यावर प्रभाव पडू देऊ नका. म्हणजेच स्वामी पांढरा दगड हा शब्द प्रयोग करून दृढ संकल्पाने भरलेली अढळ, अविचल, स्थिर, किती संकटे आली तरी कमी न होणाऱ्या भक्तीचा संकेत देत आहेत. आजही आपल्या स्वामी लीलेमधून मार्गदर्शन करत आहेत. जणू स्वामी आपल्यासमोर उभे आहेत. किती खोल पण सहज सोपा अर्थ दडलेला आहे त्यांच्या वाणीत. पुढे स्वामी तो दगड उगाळून लावण्यास सांगतात. थोडक्यात स्वामींना असं सांगायचं आहे, भक्ती फक्त भावनेत नाही तर कृतीमध्ये देखील असावी. कृतिशील भक्ती असावी, कृतिशील श्रद्धा असावी असे स्वामी सांगतात. जसे सखुबाईला आज्ञा होताच तिने मनात ही शंका नाही आणली की दगडाने कधी कुष्ठरोग बरा होईल का, तर तिने निष्ठेने स्वामींच्या आज्ञेचे पालन केले. अगदी तसेच आज आपण स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी माझे अमुक अमुक काम करून द्या, तेव्हा स्वामी सांगतात की विश्वास ठेवा की तुम्ही प्रार्थना करताच सर्व विश्वाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी कामाला लावतो. हा कृतिशील विश्वास ठेवा. संकट व दुःख असणारे प्रसंग येऊ दे, आपले मन स्थिर ठेवून स्वामींवर विश्वास ठेवा. आज स्वामी आपणास कृतिशील भक्तीचा आदेश देत आहे. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.